इसवी सन सोळाशे सत्तरचा काळ होता. स्वराज्याचा विस्तार मोठ्या वेगाने होत होता. एकीकडे महाराजांनी किल्ले परत मिळवायला सुरुवात केली, तर दुसरीकडे मुघलांचा दबाव महाराष्ट्रावर वाढत चालला होता. त्याच काळात औरंगजेबाने एक क्रूर सरदार जफर खान दक्षिणेकडे पाठवला. जफर खानाचा हेतू होता धर्मांतर. त्याने आपल्या हजारो सैन्यासह महाराष्ट्राच्या गावागावात भय निर्माण केले. लोकांना पकडून मंदिरांवर आक्रमण करून त्यांना इस्लाम स्वीकारण्यास भाग पाडले जात होते. नाशिक जिल्ह्यातील एका लहानशा गावात, ज्याचे नाव इतिहास विसरून गेला आहे, तिथे एक प्राचीन मंदिर होते. त्या मंदिरात चार उपासक धर्मगुरू रोज वेदपठन, मंत्रजप आणि धार्मिक शिक्षण देत असत. संपूर्ण गाव त्यांना ज्ञानदीप मानत होता. पण एके दिवशी जफर खान तिथे पोहोचला. त्याच्या सैनिकांनी मंदिराची तोडफोड सुरू केली. धर्मगुरूंना उचलून बाहेर फेकले. त्यांना खुलेआम धमकावले गेले की जर इस्लाम स्वीकारला नाही तर इथेच तुमचा शेवट होईल. गाव भयभीत झाले. कोणीही काहीही बोलू शकत नव्हते. पण त्या धर्मगुरूंनी मान झुकवली नाही. त्यांनी मृत्यू पत्करण्याचा संकल्प केला, पण धर्माचा त्याग केला नाही. हे वृत्त शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचले. बातमी ऐकून महाराज व्याकुळ झाले. त्यांच्या डोळ्यात क्रोध आणि काळजी दोन्ही दिसत होते. त्यांनी तेव्हाच खडसावून सांगितले, ही स्वराज्यभूमी आहे. येथे उपासकांचे डोळे झाकून जावेत ही गोष्ट अशक्य आहे. महाराज स्वतः त्वरित एक हजार मावळ्यांसह निघाले. रात्रभर ते घोड्यावरून चालले. पावसाळ्याचे दिवस होते. चिखल, नद्या, अरण्य काहीही त्यांना थांबवू शकले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या आधीच ते त्या गावाच्या उंबरठ्यावर होते. शिवरायांच्या आगमनाची चाहूल लागताच गावकरी आश्चर्याने बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज होते आणि ते म्हणजेच त्यांचे शिवराय आले होते. शिवाजी महाराजांनी युद्ध योजना आखली. फार थोड्या वेळात जफर खानाच्या छावणीवर जोरदार हल्ला झाला. मावळ्यांनी सिंहगर्जनेसारखे धाडस दाखवत सैनिकांना पांगवले. महाराज थेट जफर खानासमोर उभे ठाकले. तलवार बाहेर, पण आवाज शांत. जिथे धर्मगुरूंना मारले जाते तिथे सूर्य उगवत नाही. आज इथे न्याय उगवेल. जफर खान त्यांच्याशी लढण्यास तयार झाला, पण काही क्षणातच शिवरायांच्या गनिमी काव्याच्या वारांनी त्याचा अंमल संपवला. चार धर्मगुरूंना कैदेतून सोडवण्यात आले. त्यांनी महाराजांसमोर नतमस्तक होत म्हणाले, आपण आला नसता तर आज इथे वेद थांबले असते. आज वेद वाचण्याचा अधिकार वाचला. ही घटना कोणत्याही इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात फारशी सापडत नाही, पण ही स्वराज्याची खरी ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे केवळ किल्ले जिंकणारे योद्धे नव्हते, तर ते धर्म, श्रद्धा आणि संस्कृतीचे रक्षण करणारे सजीव अभयारण्य होते. जिथे राजा न्यायासाठी तलवार उगारतो, तिथेच खरं स्वराज्य जन्म घेतं.